नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या FarmTech Rahul YouTube चॅनलवर, जेथे आपण शेतीविषयक उपयुक्त आणि वेळेवर माहिती शेअर करतो. चला तर शेतकरी बंधूंनो, आज एका नवीन टॉपिकबद्दल माहिती जाणून घेऊया. महाराष्ट्रासह संपूर्ण भारतात गहू हे एक महत्त्वाचे रब्बी हंगामातील पीक आहे. यावर्षी भरपूर पाणी आणि वाढत्या थंडीमुळे यावर्षी गव्हाच्या लागवडीत आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्याला चांगले आणि जास्त उत्पादन देणारे तसेच खाण्यासाठी उत्तम असलेले गव्हाचे कोणते वाण निवडायचे आहे याची माहिती असणे अत्यंत आवश्यक आहे. आज आपण या विषयावर म्हणजे रब्बी हंगामासाठी असलेल्या गव्हाच्या टॉप वाणावर सविस्तर चर्चा करणार आहोत. वाणाची निवड करताना कोणत्या बाबी लक्षात ठेवावे हे जाणून घेऊया. गव्हाच्या वाणाची निवड करताना आपली गरज लक्षात घेऊन वाणाची निवड करावी. काही शेतकरी मार्केटमध्ये विक्री करण्यासाठी वाण निवडतात, तर काही शेतकरी फक्त घरच्या वापरासाठी चवदार व मऊ पोळी बनवण्यासाठी गहू लावतात. त्यामुळे आपली नेमकी गरज कोणती आहे यानुसार गव्हाचे बियाणे निवड करणे महत्त्वाचे आहे. तुम्ही जर योग्य वाण निवडलात तरच तुम्हाला जास्त उत्पादन आणि बाजारभाव मिळू शकतो. चला तर मग पाहूया कोणते आहे ते टॉप 5 वाण. पहिल्या क्रमांकाचे वाण आहे श्रीराम कंपनीचे श्रीराम सुपर 111. हा सर्वात लोकप्रिय वाण आहे. उत्तम दर्जाचा दाणा येतो, सर्वात जास्त उत्पादन क्षमता आहे, लवकर आणि उशिरा पेरणीसाठी योग्य वाण आहे. चवदार व मुलायम पोळ्या येतो, याची चांगली रोगप्रतिकारक क्षमता आहे. याचा कालावधी येतो 110 ते 125 दिवस. उत्पादन आहे 20 ते 25 क्विंटल प्रति एकरी. हा वाण महाराष्ट्र, मध्य प्रदेश तसेच गुजरात या राज्यात यशस्वी ठरला आहे. विगोर कंपनीने एक नवीन गव्हाचं वाण मार्केटमध्ये आणलं आहे, विगोर 777 किंवा विगोर 777. विगोर 777 खाण्यासाठी उत्तम चव असणारे आणि पोळीची गुणवत्ता टिकवून ठेवणारे वाण म्हणून विगोर 777 हे अतिशय लोकप्रिय वाण आहे. या गव्हाची सर्वात मोठी खासियत म्हणजे पोळी एकदम मऊ आणि मुलायम राहते. हा उष्ण व कोरड्या हवामानासाठी योग्य वाण आहे. विगोर 777 हा वाण लवकर आणि उशिरा पण पेरणी करू शकतो आपण. कमी पाणी लागणारा वाण आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना घरच्या वापरासाठी उत्तम आणि चवदार पोळीचा गहू हवा आहे त्यांनी विगोर 777 या वाणाची लागवड करायला विसरू नका. उत्पादन आहे 28 ते 30 क्विंटल एकरी. त्यानंतर आहे अजित 109. अजित 109चे वैशिष्ट्य म्हणजे हा वाण कमी कालावधीत तयार होतो, फक्त 105 ते 110 दिवसात.
अजित 102 पेक्षा उशिरा येणारा वाण आहे. कमी ते मध्यम उंचीची जात आहे. झाडाची उंची येते याची 80 ते 90 सेंटीमीटर. दाण्याचा रंग याचा अंबर, आकर्षक अंबर आणि मध्यम ठळक आकार आहे. लवकर पेरणीसाठी व उशिरा पेरणीसाठी योग्य असं वाण आहे. त्याच्यानंतर आहे अजित 102. कालावधी येतो याचं 100 ते 102 दिवसाचा हा वाण आहे, म्हणजे लवकर येणारा वाण आहे हा. झाडाची उंची येते 80 ते 90 सेंटीमीटर. उत्पन्न क्षमता याचं 20 ते 25 क्विंटल प्रति एकरी. याची वैशिष्ट्य म्हणजे नरम आणि चविष्ट चपाती येतो आणि कमी सिंचनात जास्त उत्पन्न देणारा वाण आहे. अजित 108. अजित 108 गहू एक चपातीसाठी उत्तम वाण आहे. कमी सिंचनात चांगले उत्पादन देणारा गहू वाण आहे. याची लागवड सुमारे 95 ते 100 दिवसात पूर्ण होते. उत्पादन प्रति एकरी 20 ते 25 क्विंटल मिळू शकते. हे पीक जंग प्रतिरोधक, रस्ट रेजिस्टन्स आहे. याचे दाणे आकर्षक आणि सोनेरी रंगाचे आहे. त्यानंतर कावेरी 51. कावेरी 51 उत्पादनाच्या बाबतीत कावेरी कंपनीचे 51 हे वाण अतिशय प्रसिद्ध आहे. विशेषतः पंजाब, हरियाणा या राज्यामध्ये या वाणाची मोठ्या प्रमाणात लागवड होते आणि या वाणाची उत्पादन देण्याची क्षमता खूप जास्त आहे. महाराष्ट्रात या वाणाची उपलब्धता कमी असते आणि अनेकदा शॉर्टेज पाहायला मिळतो. म्हणून ज्या शेतकरी बंधूंना कावेरी 51 लावायचे असेल तर मार्केटमधून लवकर घ्यावे. जास्तीत जास्त उत्पादन घेण्याची अपेक्षा असलेल्या शेतकऱ्यांनी या वाणाचा विचार नक्की करू शकता. अधिक उत्पन्न, घरच्या वापरासाठी उत्तम आणि चवदार पोळी येते आणि प्रत्येक लोंबीमध्ये दाण्याची संख्या पण जास्त आहे. त्यानंतरचा गहू आहे मुकुट. मुकुट गहू हा मैको कंपनी संकरित जात आहे, जी उच्च उत्पादन, अधिक फुटवे आणि चमकदार व मध्यम जाड दाण्याची ओळखलेली जात आहे. मुकुट गहूला अधिक फुटवे येतात आणि याचा दाणा चमकदार आणि मध्यम जाड आकाराचा असतो. कालावधी याचा आहे 110 ते 115 दिवस. झाडाची उंची 105 ते 110 सेंटीमीटर येते. उत्पन्न जवळपास 25 ते 30 क्विंटल प्रति एकरी येतो. मुकुट गहू या वाणाची जर पेरणी करायची असेल आपल्याला तर 20 नोव्हेंबर ते 30 डिसेंबर पर्यंत करू शकतो. अंकुर कंपनीचा केदार हा वाण मध्यम कालावधीचा म्हणजे 110 ते 120 दिवस असलेला वाण आहे. अंकुर कंपनीचे केदार हे वाण देखील लांब उंबीचं तसेच चांगल्या दाण्यासाठी ओळखला जातो. हे वाण खाण्यासाठी आणि उत्पादनासाठी दोन्ही दृष्टीने चांगले आहे. पेरणी जर करायची असेल तर नोव्हेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात आपण करू शकतो. लोकवन. ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याची उपलब्धता कमी आहे परंतु गहू पीक लावायचं आहे आणि उत्पादनही घ्यायचं आहे त्यांच्यासाठी लोकवन हे वाण उपयुक्त ठरू शकतो. लोकवन हे वाण खूप साऱ्या कंपनीचे बियाणे येतात, तर शेतकरी बंधूंनो कोणत्याही कंपनीचे लोकवन हे वाण तुम्ही लावू शकता.
तर शेतकरी बंधूंनो, योग्य वाण, योग्य वेळ आणि योग्य शेती पद्धती वापरल्यास गहू उत्पादनात भरघोस वाढ शक्य आहे. मागील वर्षी कोणतं वाण तुम्ही वापरला आहात? कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मिळवा शेतीविषयक उपयुक्त माहिती या आपल्या FarmTech Rahul चॅनलवर. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.